कांड्या करकोच्या हा आपल्या परिसरात दिसणारा परंतु स्थलांतरित स्थानिक पक्षी आहे. हिवाळ्याच्या काळामध्ये हा पक्षी आपल्याकडं येत असतो. Demoiselle Crane या नावाने तो ओळखला जातो. शास्त्रीय भाषेमध्ये त्याला ग्रुस व्हिर्गो असं म्हटलं जातं. मराठीमध्ये कांड्या करकोच्या, करडई करकोच्या या नावाने पण ते ओळखले जातात. यांचे थवे नद्याकाठच्या वाळूवर आपल्याला पाहायला मिळतात. पिसं साफ करताना किंवा विश्रांती घेताना उन्हाच्या काळामध्ये ते आपल्याला दिसतात. त्याचबरोबर इतर पक्ष्यांच्या बरोबर ते मिळून मिसळून राहत असतात. त्याच ठिकाणी अनेक पक्षी आपल्याला आलेले दिसतील, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा हा उठून दिसतो. उंच 3 फुटापर्यंत ही उंची आपल्याला बघायला मिळते. राखी रंग आहे, त्याची पिसं मानेवर तुम्हाला पाहायला मिळतात. आणि हा पक्षी हरभरा किंवा गहू याच्या शेतावर मोठ्या प्रमाणामध्ये उतरून त्या शेतकऱ्याचं नुकसान करताना आपल्याला दिसून येतात. हिवाळ्यामध्ये हा पक्षी स्थलांतरित करून येत असतो. या पक्ष्यांचे एक वैशिष्ट्य आहे की कांड्या करकोच्या या पक्षाला आपल्याला विणीचा हंगाम जो आहे ते विणीच्या हंगामामध्ये तो 2 अंडी घालत असतो, पण आपल्या परिसरामध्ये तो येतो. त्याची सवय जी आहे ती हिवाळ्यामध्ये प्रमुख पाहुणा पक्षी म्हणून येतो. खुल्या लागवडीखाली असलेल्या शेतजमिनीवर किंवा इतर पिकावर तो अवलंबून असतो. त्याचबरोबर काही वेळा झाडाचे कोंब, दाणे आणि कीटक, लहान सहान सरपटणारे प्राणी पण हे त्याचं खाद्य आहे. आपल्या परिसरात तो दिसतो. त्याचा आवाजही मोठा आहे. तुतारीच्या सुरासारखा दूरवर पोहोचेल असा आवाज आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याची तुलना समुद्राच्या घोंघावणाऱ्या आवाजाशी आपल्याला करता येऊ शकेल. कांड्या करकोच्या हा पक्षी लहान आकाराचा जरी असला तरी करड्या रंगाचा आहे. त्याचा डोके आणि मान तुम्हाला काळी दिसते. मानेच्या खालच्या बाजूला पिसे अरुंद होत जातात आणि दोन्ही बाजूला कमी कमी होत जाणारी अशी ही पिसं आपल्याला पाहायला मिळतात. ही पक्षी आपली पिसं साधारण दिवसभरात त्यात अनेक तास घालवतात पक्षी पिसं साफ करण्यासाठी. नदीच्या काठीही तुम्हाला दिसतील. कृष्णा नदीच्या काठी इतर नदीचुरे पक्षी आहेत. त्याचबरोबर इतर पक्ष्यांच्या बरोबर ते आपल्याला त्या थव्यामध्ये आलेले दिसत आहेत. वाळू किंवा खडकावर ऊन खात बसलेल्या इतर पक्ष्यांच्या बरोबर ते थांबलेले आपल्याला दिसत आहेत.
इथे तुम्हाला साधारण एकाच ठिकाणी थव्यामध्ये असलेले कांडे करकोचे तुम्हाला इथे दिसतील.